मिळत आहेत त्यांना बैठकीला बोलवा चर्चा करा चर्चेतून मार्ग काढून नक्की हे जी आर ची अंमलबजावणी आपण कधी करणार आहोत हे किमान त्यांना सांगा दहा हजार लोक जर तिथं बसली असतील आणि सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर आपल्या माध्यमातून किमान सरकारने यामध्ये लक्ष घाला अशी आमची भूमिका आहे मान्य सभापती महोदय सन्मान्य सतीश पाटील साहेबांनी अतिशय महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला आहे फक्त सतेश पाटील साहेब हा मुद्दा मांडत असताना एक बोट आमच्याकडे आणि चार बोट तुमच्याकडे पहिल्यांदा तर या सगळ्या संस्थांना मान्यता तुम्ही दिली सगळ्या संस्थांना तुमच्या काळात मान्यता मिळाली आणि काय सांगून दिली हे सांगून दिली की कायम विना अनुदानित त्याच्यानंतर त्याचा कायम शब्द तुम्हीच काढला काढल्यानंतर एक नवा पैसा तुम्ही दिला नाही एक नवा पैसा एक टप्पा देखील तुम्ही दिला नाही याचा पहिला टप्पा देखील हा पहिला टप्पा देखील मी ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री होतो त्यावेळेस दिला चाळीस टक्क्याचा त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये अडीच वर्ष तुमचं सरकार होत त्या सरकारच्या काळामध्ये फुटकी कवडी तुम्ही दिली नाही यांना फुटकी कवडी पुन्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही निर्णय घेतलाय खरंय की आम्हाला ते पैसे द्यायला उशीर झालाय मान्यच आहे पण निर्णय आम्ही घेतला अडीच वर्षात तुम्ही फुटकी कवडी नाही त्यानंतर शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला आणि आम्ही ते पैसे देणार आहोत त्याकरता आमचं कमिटमेंट आहे त्यात काही अडचणी आमच्या आहेत जरूर त्यांना आम्ही आज बोलू परंतु ज्या प्रकारे तुमचे लोक जाऊन तेथे ते राजकारण करतायत जे राजकारण चालले जाऊन राजकारण करता हे मुद्दे राजकारणाचे नाही आहेत सकारात्मक आहे काय राजकारणी करतायत जर कोणी राजकारण करत असेल तर योग्य नाही आहे हे माझं मत आहे शिक्षकांना पूर्ण अधिकार आहे शिक्षकांनी स्वतःच्या मागण्या मांडल्या पाहिजेत पण ते जर पक्षीय राजकारण करत असतील तर हे योग्य नाही हे मान्य होणार नाही काय ना मला रोज मी गृहमंत्री आहे ना मला हे दिसत पण तथापि हे काय काही लोकांनी चूक केली म्हणून इतरांना त्रास देण्या आम्ही नाही त्यामुळे त्यांना निश्चितपणे आम्ही निरोप पाठवलेला आहे माझ कॉर्डिनेट आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार आहोत